नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
नमस्कार मित्रांनो, मी संभाजीनगर पैसे हनुमान टेकडी येथे बघू शकतो आपण मोठ्या प्रमाणामध्ये जे गरीब गरजू समाजामध्ये अतिशय कष्ट घेतात अशा लोकांसाठी स्पेशल प्रज्ञा फाउंडेशनच्या वतीने त्यांना किट वाटप करण्यात येते. आणि विशेष म्हणजे समृद्धी कन्या योजनेअंतर्गत ज्या मुलींच्या लग्नासाठी मदत करत असतात आणि आताच आपण बघू शकतो किट वाटप झालेले आहे आणि आपल्यासोबत आहे गरजू. काय सांगाल काका?
मी अशोक व्यंकटराव बारे, राहणार बीड बायपास.
तिथून मला किट मिळाली.
मी काय सांगाल प्रज्ञा फाउंडेशन वतीने?
आपण प्रज्ञा फाउंडेशन मला किट किट भेटली. मी दोन्ही हाताने अपंग.
आपण बघू शकतात दोन्ही हाताने ते अपंग आहे आणि एक ते काम करत नाही, त्याची गरज ओळखून प्रज्ञा फाउंडेशनच्या वतीने गरीब गरजवंतांना किट वाटप करण्यात येते.
हात वरती करा, हात वरती करा.
या संदर्भात आता त्यांना किट वाटप झाले, काय सांगाल अजून?
धन्यवाद.
आपण बघू शकतात आपल्या सोबत आहे. काय सांगाल मॅडम, कशा प्रमाणे काम होतं?
असं तर दर महिन्याला प्रज्ञा फाउंडेशनच्या प्रसारण मंडळातर्फे मॅडम सर्व दर महिन्याला गोरगरीब लोकांना, अपंग लोकांना अन्न वाटप करत आहे आणि आता नेहमीसाठीच हे अन्न वाटप करणं त्यांचं सुरू राहणार आहे. त्यासाठी सर्वांनीच सहकार्य केले पाहिजे आणि सर्वात जास्त त्यांनी हे सगळं राबवतात आणि दर महिन्याला जाऊन सांगणं आणि सर्वांचं योगदान इथं बोलवणं सगळं आणि सगळ्यांचं मॅनेजमेंट करणं, हे मॅडम सर्व हे कार्य दर महिन्याला राबवत आहे. आणि आपल्या प्रज्ञा फाउंडेशनच्या अध्यक्षा ऐरे मॅडम ह्या दर महिन्याला जाऊन हे मेहनत घेत आहे. त्याबद्दल खरंच मी सांगू इच्छिते की खूप चांगलं काम आहे आणि सर्वांनी सहकार्य करावं. मी जया गजभिये, औरंगाबाद.
आपण बघतात आपल्या सोबत आहे पॅन्थर रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष. दादा, काय सांगाल?
प्रज्ञा फाउंडेशनच्या वतीने दर महिन्याला राशन किट वाटप करण्यात येत आहे आणि हा एकदम अतिशय असा चांगला उपक्रम आहे. आहिरे मॅडम हा उपक्रम राबवत असताना स्वखर्चानं व काही मंडळी त्यांना जे सहकार्य करत आहेत त्या माध्यमातून हा गोरगरिबांना एक एक प्रेमाचा शिधा ज्याला आपण म्हणतो तो गरिबांना पोहोचवण्याचं काम कविता आहिरे मॅडम करत आहेत. आणि अशाच हा उपक्रम सातत्याने पुढे चालू राहण्यासाठी या फाउंडेशनला दानशूर व्यक्तींनी मदत करण्यासाठी पुढे यावे व मोठ्या प्रमाणात यांना मदत होईल अशा पद्धतीने काम करावे, एवढे मी बोलतो. Vijay Divekar, Chhatrapati Sambhajinagar, Panthers Republican Party जिल्हाध्यक्ष.
काय ना मॅडम? जके मॅडम, काय सांगाल मॅडम?
ये कविता मैडम जो है तो अच्छा काम कर रहे हैं। आज तक किसी ने ऐसा काम नहीं किया गरीबों के लिए। कोने कोने में जाके गरीबों के लिए मदद कर रहे और जो अच्छी मदद करता है उनको ढूंढ के ये जिम्मेदारी सौंपती।
काय सांगा, कशाप्रमाणे नियोजन असतं तुमचं?
आमचं नियोजन असं आहे की आम्ही जितके आमच्या एरियामध्ये आपल्या प्रज्ञा फाउंडेशनचे जे सदस्य आहेत त्यांना आम्ही विचारतो की तुमच्या एरियामध्ये किती गरीब लोक आहेत, कोण गरजू आहे, निराधार आहे, अशा लोकांना आम्ही जाऊन भेट देतो आणि त्यांचं नाव वगैरे घेऊन मग आम्ही त्यांना आमच्या या महिन्याचं राशन वाटप याच्या कार्यक्रमामध्ये त्यांना एक किट आम्ही देत असतो. आणि याच्यासाठी आम्ही प्रज्ञा फाउंडेशनतर्फे एक असं म्हणणं आहे की सर्वांनी या कामासाठी आम्हाला मदत करावी आणि सर्वांनी आम्हाला प्रोत्साहन द्यावे, तर आम्ही दर महिन्याला आम्ही जास्त लोकांना देऊ शकू असा आमचा विचार आहे. तर सर्वांनी पुढे यावे.
आपण बघू शकतो.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना, फेना।
भगवान गंगावणे ताईनं मला खूप सपोर्ट केला आणि माझं खूप हे होतं तर माझं हेल्प केली खूप त्यांना आणि खूप चांगले आहे. सगळ्याच्या गरजा पुऱ्या करतात, सगळ्याची चांगलं हे राहतात. आणि माझे घरगुती म्हणजे खूप कामं होते, त्यांना मला ते म्हणजे सगळं सोड आणि तू माझं काम कर. मी त्यांचे हेल्प करते, खूप चांगले आहे.
माझं नाव संगीता सुशील धावारे. मी सामाजिक कार्य करते. आम्ही एरियामध्ये जाऊन प्रत्यक्ष बचत गट बनवतो. आमचं फील्डवर्क आहे. आमचं फील्डवर्कमध्ये आम्ही गरीब महिलांशी जोडलेलो आहोत. ज्या महिलांना खरोखर गरज आहे अशाच घरामध्ये आम्ही जातो. आणि जे कविता मॅडमने काम सुरू केलं, जे त्यांनी राशन दिलं किट मागच्या महिन्यात, ते आम्ही ज्या महिला खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि आणखी आमच्या संघ महिला जोडल्या गेल्या. खरंच मॅडमचं काम हे एकदम चांगल्या प्रकारे आहे. धन्यवाद.
मेरा चिराग से है और आगे जो है हम प्रज्ञा फाउंडेशन से ज्वाइन हुई है, जो हमारे एरिया के बहुत गरीब जो परेशान महिला मदद करने की हमारी एक उम्मीद है. वो उम्मीद का एक थोड़ा सा रास्ता दिखा. अब ये मैडम के साथ मिलके उसको पूरा करना है और गरीबों की मदद करना है.
विद्या मॅडम,
मी विद्या अशोक शितळे. मी कविता मॅडम म्हणून काम करते. ते खूप छान काम करतात. पण माझं म्हणणं असं आहे की ज्याला गरज आहे त्यालाच तुम्ही द्या. आणि आपल्याकडे अपंग लोक सुद्धा पण आहेत, खूप गरीब आहेत. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की हे व्हिडिओ बघून सगळ्यांना सहकार्य केलं पाहिजे. आम्ही तर करायलो, पण तुम्ही पण करा.
माझं एवढंच म्हणणं आहे.
अर्थाने गरिबाची गरजवंताला काय लागतं ते धरून आपल्यासोबत आहे प्रज्ञा फाउंडेशनच्या अध्यक्ष आयरे मॅडम. मॅडम, काय सांगाल या संदर्भामध्ये?
सर्व महिलांनी मला मदत करत आहे. सगळ्या महिलांचा मला सहकार चांगल्या प्रकारे मिळत आहे आणि हा उपक्रम प्रत्येक महिन्याला मी राबवणार आहे. बस मला एवढंच महिला म्हणणं आहे की सगळ्या महिलांनी मला मदत करावी आणि दानशूर लोकांनी पुढे येऊन मला सहकार्य करावं, असं एवढंच म्हणून इच्छिते.
विसा वाडिया सर, सर क्या कहने जाएंगे?
सर, बस ये जो कविता मैम है, बहुत अच्छे से काम कर रही है, मैं उनको साथ दे रहा हूँ और ये सभी मेरी टीम को मैं कहूँगा कि बहुत अच्छे से सपोर्ट करें और कर भी रही है और इसका बहुत अच्छा हमें रिजल्ट मिल रहा है. उसके लिए बस बहुत बहुत धन्यवाद.
आपण बघू शकतो, अशाच बातम्या घेऊन आपल्यासाठी येत असतो आम्ही. पात्रा संभाजीनगर, DP super Maharashtra news channel.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.